Pune येथील लोहिया नगर येथील भाजपा युवा मोर्चाच्या अध्यक्ष ढावरे या पदाधिकाऱ्यावरती जिहाद्यांकडून जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. Pune जिल्ह्यामध्ये सध्या हिंदू सुरक्षित नाही अशी परिस्थिती आहे. Pune शहरातील एका मातंग समाजातील व भाजपच्या युवा मोर्चाच्या अध्यक्ष ढावरे या पदाधिकाऱ्यावरती मुस्लिम समाजातील सराईत गुन्हेगार यांनी जीवघेणा हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये या तरुणाचा हाताचा अंगठा तोडला आहे. गंभीर स्वरूपाची मारहाण देखील करण्यात आली आहे. या संदर्भात खडक पोलिसांनी चार सराईत गुन्हेगारांना जिहादीवरती गुन्हा दाखल केला आहे. हॉटेलवरती चहा पित असताना जिहादी यांनी लोहिया नगर में मसीहा बन रहा है असे म्हणत अक्षय ढावरे जीव यांच्यावरती जिहाद्यांकडून हल्ला करण्यात आला. त्याचबरोबर त्याच्या जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. अक्षयवरती कोयत्याने वार देखील करण्यात आले. सदर घटनेतील तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बाकी आरोपी फरार आहेत. हिंदुत्ववादी संघटनेकडून आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली जाते. Bureau report, Sudarshan Marathi, Pune.